नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरवे मूग आणि ज्वारीच्या पिठापासून खमंग असे थालपीठ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. थालपीठ बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेत हे आधी मी तुम्हाला दाखवते. इथे एक कप ज्वारीचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ, पाव कप बाजरीचं पीठ, दोन चमचे बेसन, त्याच्यानंतर पाव कप कांद्याची पात, याच्याऐवजी तुम्ही पालक किंवा मेथी सुद्धा वापरू शकता, कोथिंबीर घेतली थोडीशी, दोन चमचे तीळ, दोन चमचे लाल तिखट, धणे जिरे पावडर एक चमचा, पाव चमचा हळद, मीठ लागणार आहे चवीनुसार आणि एक कप भिजवलेले मूग घेतले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला हे मूग बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. अगदी बारीक वाटायचे आहेत. पाणी शक्यतो कमीच वापरायचं आहे. आता हे मी बारीक वाटून घेते. याच्यामध्ये तुम्ही मिरची, कढीपत्ता टाकला तरीही चालेल. मी हे बारीक वाटून घेतलंय. वाटताना मला पाव कप पाणी लागलं. अगदी बारीक वाटायचं आहे अशा पद्धतीने, अगदी बारीक. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता हे एका भांड्यात काढून घ्यायचे. याच्यातच आपल्याला सगळी पिठं एकत्र करायची. आता पहिले ज्वारीचं पीठ, त्याच्यानंतर बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन दोन चमचे. बेसन टाकल्याने थालपिठाला छान खुसखुशीतपणा येतो. कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, तीळ, लाल तिखट, धणा जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि मीठ चवीनुसार. आता हे पहिले सुकं मिक्स करून घ्यायचे. पाणी आत्ताच टाकायचं नाहीये. मुगाच्या वाटणामध्येच आपण हे आधी भिजवून घ्यायचे. आपण जे मूग वाटले होते त्या वाटणातच हे मिक्स करून घेतले, पीठ सगळी एकत्र करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकले, त्याला थोडंसं होतं. आता थोडं थोडं करून आपण हे मळून घ्यायचे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचे. एकदमच जास्त पाणी टाकू नका.
हे मी मळून घेतलंय, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. मळताना मला अर्धा कप पाणी लागलं. तुम्ही याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचं वाटण टाकलं तरीही चालेल, पण मला पर्सनली थालपीठामध्ये लसूण आवडत नाही म्हणून मी याच्यामध्ये लाल तिखट जरा जास्त वापरलं आहे. आता आपण एक पाच मिनिटं हे मुरून देऊया, त्याच्यानंतर थालपीठ करायला घेऊया. एवढ्या मापामध्ये आपले पाच थालपीठ तयार होतात. भाकरी एवढा गोळा घेतला आहे. आता आपण हे तव्यावरती डायरेक्ट थापून घ्यायचे. तुम्हाला जर तव्यावर डायरेक्ट थापता येत नसेल तर तुम्ही ओला कपडा, सुती कपडा घेऊन त्याच्यावरती थापू शकता किंवा बटर पेपर घेऊन थापलं तरीही चालेल. मी डायरेक्ट थापते. गॅस बंदच आहे. थापल्यानंतर आपण हे चालू करायचं आहे. थोडा तेलाचा हात लावलाय. आता हे छान थापून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मी थापून घेतलंय. थोडेसे मध्ये छिद्र केले, याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. थापताना मी तव्यावरती थोडंसं तेल टाकलं होतं. आता गॅस चालू करूया. मध्यम आचेवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. मी गॅस चालू केलाय आणि हे जे छिद्र केले होते त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकले आणि आता झाकण ठेवायचे आणि खालची बाजू छान भाजून घ्यायचे. एक मिनिटांनी मी याच्यावरचं झाकण काढलं, थोडंसं तेल टाकलं. आता हे आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान खरपूस भाजलं गेलंय. आता ही दुसरी बाजू पण आपण छान भाजून घ्यायची. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने थापून दाखवते. मी बटर पेपर घेतलाय, त्याला थोडंसं तेल लावले. आता याच्यावर थापून घ्यायचंय अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने मी थापून घेतलंय. गव्हाचं पीठ आपण बाइंडिंगसाठी टाकलं आणि बेसन हे खुसखुशीतपणा येण्यासाठी टाकलं होतं. आता याला छिद्र करून घ्यायचे. आता हे आपण टाकून घेऊया. आपलं थालपीठ दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून झाले. आता हे काढून घेऊया आणि दुसरं सुद्धा लावून घेऊया. हे जे दुसरं बटर पेपरवरती आपण थापून घेतलं होतं ते टाकून घ्यायचंय अशा पद्धतीने. त्यालाच होल करून घेऊया. तुम्ही थापतानाच होल केलं तरीही चालेल. आता याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचंय आणि याच्यावर सुद्धा झाकण ठेवून आपण छान खरपूस भाजून घ्यायचंय. हिरवे मूग आणि ज्वारीच्या पिठाचे खमंग आणि खुसखुशीत थालपीठ बनवून तयार आहेत. खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिकही आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरवे मूग, ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ टाकलं आहे. हे पौष्टिक थालपीठ तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. हे थालपीठ दह्याबरोबर, हिरवी चटणी, लोणचं आणि गरम गरम चहाबरोबर खाऊ शकता. कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.